नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला हा व्हिडिओ येणाऱ्या तुमच्या परीक्षेसाठी महत्त्वपूर्ण असणार आहे, कारण की याच्यात आपण चालू घडामोडीचा एक महत्त्वाचा टॉपिक आज कव्हर करणार आहोत, ज्याच्यावर भविष्यात आपल्याला नक्की प्रश्न दिसतील. तर आज आपण कव्हर करणार आहोत राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार. नुकतेच हे पुरस्कार जाहीर आणि प्रदान देखील झालेले आहेत. तर या सर्व विजेत्यांविषयी माहिती पाहणार आहोत, कशा पद्धतीने आयोग यांच्यावर प्रश्न विचारतो, तर त्या सर्व बाबी आजच्या या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते आपण सर्व बघणार आहोत. याच्यामध्ये khel ratna पुरस्कार, अर्जुन पुरस्कार आणि सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आयोगाने याच्यावर कशा पद्धतीचे प्रश्न विचारलेले आहेत ते आता आपण बघूया. बघा, mpsc कंबाईन दोन हजार तेवीस मध्ये म्हणजे लेटेस्ट मागच्याच वर्षी आयोगाने प्रश्न विचारलेला होता, खालीलपैकी कोणाला राजीव गांधी khel ratna पुरस्कार दोन हजार वीस ने सन्मानित करण्यात आलेले, तर कोणाला khel ratna पुरस्कार मिळालेला होता. पुढचा आहे mpsc राज्यसेवा दोन हजार तेवीस चा प्रश्न. बघा, अर्जुन पुरस्कार विजेते यांची नावं दिलेली होती आणि त्यांना कोणत्या खेळामध्ये हा पुरस्कार देण्यात आलेला आहे तर यांच्या जोड्या लावा आपल्याला विचारलेल्या होत्या. तर हा अशा पद्धतीने प्रश्न म्हणजे आपल्या याच्यात जे आहेत तर ते विचारले जातात. तर आता आपण राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार दोन हजार चोवीस विषयी संपूर्ण माहिती जी आहे तर ते बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जर mpsc कंबाईन दोन हजार पंचवीस ची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इन्फिनिटी अकॅडमीने बॅच लॉन्च केलेली आहे. या बॅचची अधिक माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देण्यात आलेली आहे, तेथून तुम्ही संपूर्ण माहिती वाचू शकता. तसेच आपले नंबर्स आहेत त्यांना कॉल करून तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. बघा, राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार यांची घोषणा जी आहे म्हणजे कधी जाहीर किंवा आपण याला घोषणा म्हणू, कधी घोषणा करण्यात आली, दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी. आणि राष्ट्रपतींच्या हस्ते हे कधी प्रदान करण्यात आले तर सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीला. हा पहिला पुरस्कार म्हणजे राष्ट्रीय क्रीडा पुरस्कार पहिल्यांदा एकोणीसशे छप्पन्न सत्तावन्न या वर्षात जो आहे तर तो देण्यात आलेला होता. पुढचं पहिला जो पुरस्कार आहे तो सगळ्यात I am P mark करा, या V V I M P mark करा. सगळ्यात जास्त प्रश्न या एका स्लाइडवरच तुमचे जे आहेत तर ते प्रश्न येतील. आणि सरळ सेवा असो, mpsc असो, कुठलीही परीक्षा असो, तर याच्यावर तुम्हाला शंभर टक्के प्रश्न जो आहे तर तो दिसणारच आहे. पहिल्यांदा कोणाला मिळालेला आहे, गुकेश डी डी गुकेश, ज्यांना चेसमध्ये म्हणजे बुद्धिबळ या क्रीडा प्रकारात भेटलेला आहे. पुढचं हरमनप्रीत सिंग यांना हॉकीमध्ये हा पुरस्कार भेटलेला आहे. प्रवीण कुमार पॅरा ऍथलेटिक्स आहेत ते. आणि मनु भाकर हे सगळ्यात I am P नाव आहे, हे सगळ्यात जास्त या वर्षीच्या एक्झाम मध्ये तुम्हाला विचारलं जाईल. तर त्यांना नेमबाजी या क्रीडा प्रकारात जे आहेत तर ते भेटलेले आहेत. हे संपूर्ण ते चेहरे आहेत, वाटल्यास फोटोग्राफी मेमरीने तुम्ही लक्षात ठेवू शकता. हे आहेत मनु भाकर यांना हे भेटलेलं आहे मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार. आधी याचं नाव आहे ना राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार होतो.
राजीव गांधी khel ratna पुरस्कार होतो, पण आता याचं नाव बदलून मेजर ध्यानचंद khel ratna पुरस्कार असं करण्यात आलेलं आहे. बघा, डी गुकेश बुद्धिबळशी संबंधित आहे ते. पुन्हा हरमनप्रीत सिंग हॉकीशी संबंधित आणि प्रवीण कुमार हे काय आहेत पॅरा ॲथलीट्स आणि मनु भाकर हे नेमबाजीशी. म्हणजे हे चारही नावं तर तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत, सोबतच ते कोणत्या क्रीडा प्रकारशी संबंधित आहेत याच्यावर लक्ष ठेवायचे. चारच नाव आहेत, ते इझिली आपलं लक्षात राहिलं पाहिजे. मेजर ध्यानचंद khel ratna पुरस्कार, ज्याला आधी आपण म्हणायचो राजीव गांधी khel ratna पुरस्कार, याची स्थापना एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये जे आहे तर ते झालेली होती. त्यावेळी नुकतंच राजीव गांधींचं निधन पण झालेलं होतं. याच्यामध्ये पंचवीस लाख रुपये ही रोख रक्कम भेटते. किती? पंचवीस लाख रुपये. याच्यामध्ये मागील चार वर्ष, हा आकडा लक्षात ठेवा, काय मागील चार वर्षामध्ये जो कोणी उत्कृष्ट अशी कामगिरी करतो खेळात तर त्याला हा पुरस्कार मिळाला जातो. हा भारतातील सर्वोच्च क्रीडा पुरस्कार म्हटला जातो. समजा भारतात नागरिक पुरस्कार कोणता आहे तर तो आहे भारतरत्न. भारतरत्न म्हणजे अशा पद्धतीने हा क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च पुरस्कार आहे. पहिला हा पुरस्कार देण्यात आलेला होता विश्वनाथन आनंद. म्हणजे हा जीकेचे एक फॅक्ट असू शकते जे आपल्या सरळ सेवा, रेल्वेच्या, आयबीपीएसच्या, टीसीएसच्या परीक्षेत असे प्रश्न विचारले जाऊ शकतात की पहिला राजीव गांधी khel ratna किंवा मेजर ध्यानचंद khel ratna पुरस्कार कोणाला भेटला तर तो होता विश्वनाथन आनंद यांना. पुढचा आहे अर्जुन पुरस्कार. अर्जुन पुरस्कार आता खूप साऱ्या व्यक्तींना देण्यात येतो, एवढी नावं काही लक्षात ठेवणं शक्य होत नाही, पण तुम्ही एकदा जे आहे ना तर हे रीड करून ठेवलं पाहिजे. बघा, ज्योती येराजी यांना ॲथलेटिक्स मध्ये हा पुरस्कार भेटलेला आहे. पुढे अन्नू राणी यांना ॲथलेटिक्स मध्ये भेटलेला आहे. नीतू यांना मुष्टियुद्ध, पुढे स्वीटी यांना मुष्टियुद्ध, पुढे वंतिका अग्रवाल बुद्धिबल, Salima Tete hockey, Abhishek hockey, Sanjay hockey hockey, पुढे सुखजीत सिंग हॉकी. अरे अशा पद्धतीने वेगवेगळी नावं आहेत. जर तुम्हाला ही पीडीएफ वाचण्यासाठी पाहिजे असेल, तुमच्या अभ्यासासाठी पाहिजे असेल ही पीडीएफ, तर ही पीडीएफ आम्ही आपलं जे टेलिग्राम चॅनेल आहे मित्रांनो, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. Infinity Spardha Pariksha Academy या नावाने आपलं टेलिग्राम चॅनेल पण आहे, ते जॉईन करा. त्याच्यावर आपण ही पीडीएफ पूर्णपणे शेअर करून देऊ, ज्याच्या माध्यमातून तुम्ही हे नावं व्यवस्थित पद्धतीने एक दोन वेळा रीड करून घ्यावी. आणि ही संपूर्ण माहिती आपण गव्हर्नमेंटचा सोर्स तो काय आहे पी I B, या पी I B वरूनच घेतलेली आहे, म्हणजे एकदम ऑथेंटिकेट सोर्स जे आहे घेतलेले. हे पण अर्जुन पुरस्कार विजेते आहेत, तर यांची पण यादी आहे, ते पण तुम्ही एकदा ही रीड करून घेतली पाहिजे. पुढचं अर्जुन पुरस्कार हा जीवन गौरव पुरस्कार असतो. खेळामध्ये खूप वर्ष सातत्याने जेव्हा कोणी योगदान देतं त्यांच्यासाठी असतो. हा भेटलेला आहे सुचा सिंग, ॲथलेटिक्स हा त्यांचा खेळ आहे किंवा त्याला तुम्ही खेळ म्हणू शकता. पुढचं मुरलीकांत राजाराम पेटकर यांना पॅरा स्विमिंग, आता हे पॅरा पोणे ते पी I B वाल्यांचं ट्रान्सलेशन आहे ते, पण पॅरा स्विमिंग आलं पाहिजे ते.
द्रोणाचार्य पुरस्कार, आता याच्यातच नाव आहे द्रोणाचार्य, कशाला भेटेल? कोणीतरी शिक्षक असेल, प्रशिक्षक असेल, ट्रेनर असेल. याच्यामध्ये दोन गोष्टी पडतात, एक आहे नियमित आणि एक आहे जीवन गौरवची. तर अशी या दोन श्रेणी पडतात. पहिली श्रेणी आहे नियमित श्रेणी, त्याच्यामधील भेटलेला आहे सुभाष राणा यांना. कोणाला भेटलेला आहे? सुभाष राणा. पॅरा नेमबाजी हे त्यांचं क्षेत्र किंवा खेळ आहे. दीपाली देशपांडे नेमबाजी, संदीप सांगवान हॉकी. तर या तीन व्यक्तींना भेटलेलं आहे. ही तिन्ही नावं व्यवस्थित पद्धतीने वाचून ठेवा. पुढचा आहे जीवन गौरव श्रेणी. जीवन गौरव श्रेणीमध्ये दोन लोकांना भेटलेला आहे, एस मुरलीधरन आणि पुढचा आहे अर्मांडो कोलाको, हे फुटबॉलसाठी आणि यांना बॅडमिंटनसाठी भेटलेला आहे. पुढचा आहे राष्ट्रीय खेल प्रोत्साहन पुरस्कार. सोपा आहे, Physical Education Foundation of India यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. mpsc मध्ये शक्यतोवर अर्जुन पुरस्कार आणि khel ratna पुरस्कार यांच्या पुढे प्रश्न नसतो, हे लक्षात घ्या तुम्ही. बट बट यावेळी दोन हजार चोवीस ची जी प्रश्नपत्रिका आली कंबाईनची, ती एकदम खतरनाक होती आणि त्याच्यानंतर आपण आता रिस्कच घेऊ शकत नाही. तर आता आपण हे पण वाचून ठेवू. पण जर आपण अनालिसिस केलं मागचं, mpsc साठी फक्त जे khel ratna पुरस्कार असतो, जो अर्जुन पुरस्कार असतो, हा महत्वाचा असतो. पण जे T C S, I B P S यांच्यासाठी जी काही आपण आता माहिती पाहिली ती सर्वच्या सर्व इम्पॉर्टंट होऊन जाते त्यांना प्रश्न विचारण्यासाठी. तरी पण आपण mpsc ला आता रिस्क घेऊ शकत नाही, आपण भविष्यात जाताना हे आता वाचूनच जाऊ. मौलाना अबुल कलाम आझाद ट्रॉफी याच्यामध्ये ते कोण ठरलंय? चंदीगड विद्यापीठ, हे लक्षात ठेवायचं आहे एमपी. बाकी खालचे काही नाव आपण नाही लक्षात ठेवले तरी चालेल, फर्स्ट टू थ्री हे काही लक्षात ठेवायची गरज नाही, फक्त चंदीगड हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण khel ratna पुरस्कार यांच्याविषयी संपूर्ण माहिती घेतलेली. याच्या व्यतिरिक्त काही जास्त प्रश्न जे आहे तर ते याच्यावर येणार नाही. आता जाताना तुमच्यासाठी एक प्रश्न आहे की ज्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचंय. तर प्रश्न आहे, दोन हजार चोवीस मध्ये खालीलपैकी कोणत्या खेळाडूला मेजर ध्यानचंद खेल रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? ज्या पद्धतीने कंबाईन दोन हजार तेवीस चा प्रश्न होता त्याच धर्तीवर या प्रश्नाची रचना करण्यात आलेली आहे. नीरज चोपडा, मनु भाकर, पी व्ही सिंधू, बजरंग पुनिया. तर याचं उत्तर काय आहे तर ते सर्वांनी जे आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. खरंच तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिला आहे तर तुम्हाला हे कळत आहे, तर हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळेल. आणि अशाच पद्धतीने जर तुम्हाला आपल्या करंट अफेअरच्या सिरीज हव्या असतील, महत्वाच्या टॉपिकवर अशा पद्धतीने डिटेल व्हिडिओ हवे असतील तर ते देखील कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की हो आम्हाला पाहिजे आहे. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही यस हे टाईप करून ठेवा, म्हणजे आम्ही कुठलीही अशी चालू घडामोडी असेल तर ती देत जाऊ. आणि याची जर पीडीएफ पाहिजे असेल तर ही पीडीएफ तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे आहे तर ते आपण शेअर करणार आहोत, तिथून तुम्ही ही पीडीएफ डाउनलोड करू शकता. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.